नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य आहेत नांदेड या ठिकाणचे. नांदेडचे हे ड्रोन शॉट्स आहेत आणि ही फोटोज जे आपण पाहत आहात ते शिवराज माने, आमचे मित्र शिवराज माने यांच्या सौजन्याने हे फोटोग्राफ्स आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. तर मंडळी, ही ड्रोनचे शॉट्स आहेत नांदेड या ठिकाणचे. नांदेडहून ही जनसागर उसळलेला आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही नांदेडमध्ये पाहायला मिळाली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मराठवाडा दौरा सुरू आहे आणि या मराठवाड्या दौऱ्यामध्ये नांदेडची सभा काल पार पडली. नांदेड येथील शांतता जनजागृती रॅली ही पार पडली. या रॅलीच्या नंतर मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ येथील रॅलीसाठी जमलेल्या सर्व समाज बांधवांना प्रबोधन केलं आणि त्यांनी मराठा आरक्षणाच्या विषयी जनजागृती देखील केली. तर मंडळी, मराठा आरक्षण लढ्यामध्ये आता एक निर्णायक वळणावर हा लढा येऊन ठेपलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या किंवा सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी त्वरित करा या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण केलेलं होतं आणि या उपोषण थांबवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचं शिष्टमंडळ हे अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलं होतं आणि या शिष्टमंडळाने एक महिन्याचा कालावधी हा मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं मागवून घेतलेला होता. तर मंडळी, येणाऱ्या तेरा तारखेला हा एक महिन्याचा अल्टिमेटम संपतो आहे आणि त्याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्याचा दौरा आखलेला आहे. मंडळी, या दौऱ्याला सुरुवात जी झाली ती हिंगोलीमधनं झाली. हिंगोली, परभणी, नांदेड आणि आज लातूर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे रवाना झाल्यात. त्याची देखील live दृश्य थोड्याच वेळात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे आता लातूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आज लातूरमध्ये शांतता रॅली ही पार पडणार आहे आणि या शांतता रॅलीच्या नंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील लातूर येथील जनतेस संबोधित करणार आहेत, त्यांच्याशी वार्तालाप करणार आहेत. आज संध्याकाळी मनोज जरांगे पाटील यांचं लातूर या ठिकाणी देखील भाषण होणार आहे. तर मंडळी, लातूर या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांची रॅली ही धाराशिवकडे जाणार आहे. धाराशिवच्या नंतर ही रॅली बीड या ठिकाणी येणार आहे. बीड या ठिकाणाहून ही रॅली जालना या ठिकाणी येणार आहे आणि जालना या ठिकाणाहून ही रॅली छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने येणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरची रॅली ही येणाऱ्या तेरा तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे आणि या तेरा तारखेला मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मराठा समाजातील बांधव हे एकत्रित येणार आहे. तुम देख लेना आंखों से, हम आएंगे लाखों से अशा घोषणाबाजी या ठिकाणी केल्या जात आहेत आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लाखोंचा जनसागर हा उसळणार असल्याचं मराठा बांधवांकडनं सांगितलं जात आहे. मंडळी, या लढ्यामध्ये असंख्य वेगवेगळे मावळे हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन लढतात आणि या मराठा आरक्षण आंदोलनाच्या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार प्रहार करताना मागच्या तीन दिवसांपासनं आपल्याला बघायला मिळत आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तुटून पडलेले आहेत. तर इतर नेत्यांच्याबद्दल देखील त्यांनी आता सरकार म्हणून सूड आसूड हा उगारलेला आहे. तर मराठा आरक्षण तसेच मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरसकट किंवा सगळे सोयरे अशी मागणी यावेळेस आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे आणि ही मागणी तेरा तारखेच्या आत मान्य करावी, अन्यथा तेरा तारखेच्या नंतर तेरा जुलैच्या नंतर आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू, यांचा एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही आणि या सरकारला धडा शिकवू असा पवित्रा मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे.